वारणा नदीला आलेल्या पुरामुळे कुंभोज सावंतवाडी रोड परिसरातील परिस परिसरात पूरस्थिती गंभीर बनली असून हातकणंगलेचे तहसीलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वारणा नदीच्या पाण्यात मोठी वाढ झाली. नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ झाल्यानं कुंभोज व परिसरातील काही गावामध्ये नदीचं पाणी शेतामध्ये शिरलं असून काही ठिकाणी घरापर्यंत पोहोचण्याची स्थिती निर्माण झाली आहे. हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी आज सकाळी कुंभोज गावाला भेट दिली. त्यांनी स्थानिक प्रशासन व तलाठी व पोलीस यांच्यासोबत बैठक घेऊन बचाव व मदत कार्याची पाहणी केली. पूरग्रस्त कुटुंब असल्यास त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. नदीच्या पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये, प्रशासन त्यांच्यासोबत आहे. आवश्यक त्या उपायसूचना उपाययोजना युद्धपातळीवर सुरू करण्यात आल्या आहेत, असं तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी सांगितलं. प्रशासनाने नागरिकांना वारणा नदीकाठच्या भागात न जाण्याचा इशारा दिला असून सुरक्षित ठिकाणी राहण्याचं आवाहन केले. यावेळी कुंभोजचे सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे, तलाठी माळी, तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब डोणे, शेती अधिकारी कविता माने, सदाशिव महापुरे तसेच ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील मोहम्मद पठाण व ग्रामस्थ उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुंभोजून विनोद शिंगे.